बुलेट ट्रेनची जागा, किती लोक इथून मराठी माणसं जाणार आहेत गुजरातला आणि काम करून येणार आहेत रोज?
हे राज ठाकरे आधी बोलले होते.
हो, पण आम्ही पण त्याच वेळी बोललेलो. म्हणून हे तुम्ही बोलता ना की दोघांचं हे सत्तेसाठी एकत्र आलेत का? बिलकुल नाही. अनेक विषय असे, जसं राजसाहेब त्यावेळी हा विषय घेत होते, सेम विषय आहे ना. त्यावेळी आमच्यावर काय टीका झाली, तुम्ही सत्तेत बसून बुलेट ट्रेनला विरोध करताय. बुलेट ट्रेनला विरोध एवढ्याचसाठी आहे, किती आपण देणं लागतो महाराष्ट्र म्हणून त्या खर्चाला आणि किती स्टेशन आपल्यामध्ये येतात. मला वाटतं परवा राजसाहेब आम्हाला पण सांगत होते की आपण बसलेलो अमित चर्चा करत, त्यांनी ते स्टेशन आम्हाला दाखवले किती गुजरातमध्ये आहेत, किती महाराष्ट्रात आहेत.
हो हो
गिफ्ट सिटी ठीक आहे, तुम्ही गिफ्ट एक गुजरातला घेतली आहे ना, एक द्या ना मुंबईला इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर. जगातून येतात. I F S C मध्ये मराठी अमराठी होणार आहे का नाही? नाही होणार आहे ना. मग द्या ना आम्हाला एक द्या, बेंगलुरूला एक द्या, चेन्नईला एक द्या, कोलकाताला एक द्या, लखनौला एक घ्या.
पण तुमचे अनेक Gujarati समाजातले मित्र पण असतील ना, ते कसं बघतात या गोष्टीकडे?
आहेत, चुकीचं काय? ते पण मुंबई प्रेमी आहेत ना.
I am sure Amit, तुझे पण असतील अनेक मित्र असतील, पण ते ते कसं बघतात,
हो, अनेक आहेत, अनेक Muslim मित्र आहेत, अनेक Muslim मित्र आहेत, अनेक Gujarati मित्र आहेत.
ते या गोष्टींकडे कसं बघतात?
पण राजसाहेब जेव्हा आम्ही जेव्हा बोलतो ना तेव्हा हेच बोलतो की तुम्ही आता बघा की मराठी मुसलमान जिकडे राहतो तिकडे कधीच दंगली होत नाहीत, कारण तो ह्या मराठी माणसाला मानणार आहे आणि इतके वर्ष इकडे राहणार आहे, मराठी बोलणार आहे.
हां.